विश्वजागृती मिशन शाखा Khamgaon व सद्विचार सेवा समिती Khamgaon यांच्या संयुक्त विद्यमाने स्थानिक इंदिरा गांधी म्युनिसिपल हायस्कूलच्या मैदानात भक्तिधाम येथे एकदिवसीय प्रवचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सद्विचार सेवा समितीतर्फे सुधांशू महाराज यांचा पुष्पहार, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर शेलुडी येथील शंकर महाराज यांनीही आशू महाराज यांचा सत्कार केला. आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनीही पुष्पहार, शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदासह पत्नी आणि राणा अशोक सिंग सानंदा यांनी सुधांशू महाराजांचे शाल, श्रीफळ आणि फुले देऊन स्वागत केले. महाराजांच्या हातांनी स्पर्श केलेल्या झाडे यावेळी वाटण्यात आली. परमेश्वरा, तुझी मुलं तुझ्या दरबारात आली. काही आनंद आहे, काही हसूही आहे. हे देवा, जे विभक्त झाले आहेत, मागे राहिले आहेत, त्यांच्यावरही दया कर. जे काही आशेने ते तुझ्या दारात बसलेले आहेत, देवा, त्यांच्या मनोकामना पूर्ण करा. हसल्याने मनात शांती आणि हृदयात प्रेम येवो. निरोगी जीवनात प्रगती हो, दुःख कमी हो, आशीर्वाद देवो. ओम शांती, ओम शांती, ओम अशी सुधांशू महाराजांनी देवाकडे प्रार्थना केली.
यस्य च केवलं तस्मै ज्येष्ठाय ब्रह्मणे नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे।
यांनी येत्या काही दिवसात Khamgaon शहरात 4 दिवस कार्यक्रमाचे आयोजन करण्याची माहिती आयोजन समितीला दिली. त्यानंतर सुधांशू महाराज यांनी वाघळी येथील आनंदधामला भेट देऊन आगामी काळात येथे गणेश लक्ष्मीचा मोठा यज्ञ करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.
आपके बच्चे आपके दरबार में।